पण ज्या प्रकारचे आपण रेल्वे प्लॅटफॉर्म बघतोय आता, तुम्ही संध्याकाळी तुम्ही मुंबईचा प्लॅटफॉर्म बघून बघून दाखवा, तुम्ही आत शिरून दाखवा मला त्या ट्रेनमध्ये. आणि त्याच्यानंतर ती सगळेजण जे प्रवास करत असतात त्यांच्या चेहऱ्यावरती एक स्मित हास्य असतं किंवा काही बाबा असे काही विलक्षण आहे ते सगळं.
साहेब, हा अपघात घडला मुंबई स्टेशन, बरेचदा प्रवासी तक्रार करतात, खूप एक डेंजर कर्व आहे तिथं, म्हणजे बरेचदा दोन गाड्या जेव्हा क्रॉस होतात आणि त्यामुळेच हा कर्व असल्यामुळे दोन जेव्हा लोकल क्रॉस
अपघात झाला, दोन गाड्या.
बरोबर, ठीक आहे ना, बरोबर बरोबर.
करत होते ते घासले गेले, लटकतात दरवाजा.
तर हे काय नव्याने हा काऊन निर्माण नाही झालाय, हे माहिती आहे ना लोकांचं, कळलं का? रेल्वे मंत्री म्हणून काय करतात? नाही, आता हे सगळं आनंद आहे त्याचा. रेल्वे मंत्र्यांनी राजीनामा द्यावा, राजीनामा कशाला द्यावा? जावं तिकडे, बघावं काय चाललंय ते, सुधरवावं.
मेल्यांची संख्या वाढत नाही त्यातलं हे सगळं.
अहो तुम्ही एकदा रेल्वे, मुंबईच्या रेल्वेमध्ये प्रवास करून बघावं, मग तुम्हाला कळेल मी काय म्हणतोय ते.
आता जो अपघात झाला, close door system म्हणणार आहे.
रेल्वे ऍडमिनिस्ट्रेशनचं म्हणणं आहे याच्यावरती की त्याचा close door system आणणार आहे, याच्या आधी जशी एसी लोकलला होती, तुम्हाला ते फिजिबल वाटतंय का?
प्रश्न, अहो कसे माणसं राहतील आतमध्ये, गुदमरून मरतील,
एक्झॅक्टली नाही होणार.
किती गर्दी असेल कल्पना आहे का तुम्हाला?
आणखी पण बाहेरच लटकत होते.
म्हणजे त्याची एक जागा बाबा बाहेर पडण्यासाठी पाहिजे, एक जागा आत जाण्यासाठी पाहिजे, काही नाही. जिथनं बाहेर पडतायत तिथनंच आत जातायत, तर ज्याला उतरायचंय तोच परत पुढच्या स्टेशनवर जातोय.
आता जो अपघात झाला त्यावेळेस तिथं सुविधा पण मदत कार्य पण लवकर पोहोचलं नाही, ज्या बॉड्या होत्या त्या
एक तासाभराने
अहो मागे पण नाही का तुम्हाला आठवत असेल की त्याच्यावरती आंदोलन झालं होतं, त्या ब्रिजमध्ये सगळे
तिथंच सोडून.
ब्रिज पडला होता.
ब्रिज पडला होता आणि सगळं झालं होतं. सगळ्या ठिकाणी आहे. माणसाची किंमतच नाही हो आपल्याकडे देशात.
सकाळी घरी गेलं तर संध्याकाळी येईल का नाही माहित असतं.
याचं कारण माणसाची किंमत नाहीये. हीच गोष्ट जर समजा जगात कुठेही घडली असती ते कसे बघतात त्याच्या गोष्टींकडे? आपले हे सगळे जातात ना आता परदेशामध्ये जातात, सगळे जग बघून येतात, मग हे सगळे मंत्री संत्री जे जातात ते काय नक्की घेऊन येतात?
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जय महाराष्ट्र.